महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये दिनांक दोन जानेवारी रोजी पोलीस स्थापना दिनानिमित्त पोलीस निरीक्षक रणजित भोईटे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले, शेतकरी नेते मारुती गीते तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष शंकर भैराणे, पत्रकार मोहन कांबळे, गणेश सुतार, अशोकराव वाकळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. जिल्ह्यात पोलीस स्थापना दिनाचे औचित्य साधून पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात येत असून त्याच अनुषंगाने सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये सत्कार समारंभाचा हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.